आली आज भाऊबीज ओवाळते भाऊराया, राहू दे नात्यामध्ये स्नेह आपुलकी आणि माया. भाऊबीजेच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
तेवीस ऑक्टोबरला म्हणजे आता गुरुवारी आहे भाऊबीज.
दिवाळीची सांगता म्हणजे दिवाळीमधला सगळ्यात शेवटचा दिवस म्हणून आपण भाऊबीज साजरी करत असतो. रक्षाबंधन इतकंच महत्त्व भाऊबीजेला आहे. बहीण भावाच्या प्रेमाचा हा संबंध असतो, त्यांच्या नात्यामध्ये गोडवा टिकून राहण्यासाठी आपण भाऊबीज साजरी करत असतो. तर भाऊबीजेचा शुभमुहूर्त कोणता आहे, त्यानंतर भाऊबीजेच्या औक्षणामध्ये कुठल्या गोष्टी झाल्याच पाहिजे ज्यामुळे औक्षणाचं संपूर्ण फळ आपल्याला मिळेल. आणि यासोबतच बघा, जर बहिणीला भाऊ नसेल किंवा भावाला बहीण नसेल तर आपण काय केलं गेलं पाहिजे, ही सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. सगळ्यात पहिले मी तुम्हाला सांगते, आज किती पण बहीण भावांमध्ये रुसवे फुगवे असतील तर ते सगळे विसरून तुम्हाला भाऊबीजेचा क्षण जो आहे, दिवस जो आहे तो साजरी करायचा आहे. आपल्या भावाचं औक्षण करायचं आहे. तुम्हाला माहिती असेल भाऊबीजेला आपण यमद्वितीया असं सुद्धा म्हणतो. यमाच्या तावडीतून सोडवण्यासाठी म्हणजे अपमृत्यू टळण्यासाठी, यमापासून बचाव होण्यासाठी प्रत्येक बहीण आपल्या भावाचं औक्षण करत असते. तर सगळ्यात पहिले मी तुम्हाला भाऊबीजेचा शुभ मुहूर्त काय आहे तर ते सांगते. बघा, मुळात भाऊबीज हा पूर्ण दिवसच शुभ आहे, त्यामुळे जमल्यास तुम्ही जे सांगितलेले शुभ वेळ आहे, शुभ मुहूर्त आहे त्यामध्ये केलं तर अतिउत्तम. नाही जमत आहे तर तुम्ही दिवसभरामध्ये कधी पण करू शकतात, कारण मला माहिती आहे बऱ्याचशा स्त्रियांचं सासर जे आहे बऱ्यापैकी लांब असतं, आदल्या दिवशी पाडवा असतो, तर त्यामुळे त्यांना प्रवास करून जावं लागतं, तर त्यामुळे सगळं वेळेत करणं शक्य होत नाही. म्हणून भाऊबीजेच्या संपूर्ण दिवसामध्ये तुम्ही कधीही औक्षण करू शकता. भाऊबीजेच्या दिवशी प्रत्येक स्त्री, प्रत्येक मुलगी आपल्या भावाला आपल्या घरी बोलावून ओवाळत असते, यमदेवतेकडे प्रार्थना करत असते की आपल्या भावाचे अकाली मृत्यूपासून, यमदेवतांपासून रक्षण व्हावे, आपल्या भावाची भावाला सगळ्या प्रकारची सुख समृद्धी लाभावी. यासाठी बहीण जी आहे ती आपल्या घरी कधी कधी भावाला बोलवते किंवा बहीण पण भावाकडे जात असते. आजकाल बघा ॲडजस्टमेंटप्रमाणे सगळ्या गोष्टी असतात की असं नाही की बहिणीनेच यायला पाहिजे किंवा भावानेच जायला पाहिजे, जसं आपण जमेल त्याप्रमाणे करत असतो. फक्त यामागचं महत्त्व मी तुम्हाला सांगितलं की अपमृत्यूपासून संरक्षणासाठी, भावाच्या आयुष्यामध्ये त्याची भरपूर प्रगती होण्यासाठी आपण हा सण साजरी करत असतो. आता सगळ्यात पहिले म्हणजे बघा, जर बहिणीला भाऊ नसेल तर त्या दिवशी बहीण आपल्याला एखादा लांबचा भाऊ असेल किंवा मानलेला भाऊ असेल त्यांचं तुम्ही औक्षण करू शकता. ते पण शक्य नसेल तर बहीण चंद्राला, स्त्रिया ज्या आहे, मुली ज्या आहे त्या चंद्राला ओवाळू शकतात. संध्याकाळी त्या चंद्राकडे बघून जसं आपण कोजागिरी पौर्णिमेला हळद कुंकू अक्षता अर्पण करतो, दिव्याने ओवाळतो, तर त्याप्रमाणे चंद्राला अर्घ्य द्यायचं आहे, दिवा अगरबत्तीने ओवाळायचं आहे. तर चंद्रसुद्धा आपल्या भावाप्रमाणे आहे, तर त्यामुळे ज-, जर समजा तुम्हाला सख्खा भाऊ नाही तर मावस भाऊ, चुलत भाऊ, कोणीतरी आपल्या आयुष्यामध्ये एक असा भावाप्रमाणे असतो जो नेहमी आपल्या रक्षणासाठी आपल्या मागे खंबीरपणे उभा असतो, तर तशा भावाला तुम्ही ओवाळू शकतात. नसेल तोही तर तुम्ही चंद्राला ओवाळू शकतात. आणि जर सख्खी बहीण नसेल तर आपल्याला मावस बहीण, चुलत बहीण, आत्ते बहीण, मामे बहीण ह्या सुद्धा असतात, किंवा मानलेली बहीण असेल एखादी स्त्री आपल्या आयुष्यामध्ये किंवा मुलगी जिला आपण बहिणीप्रमाणे अगदी म्हणजे सगळं काही तिचं बहिणीप्रमाणे तिचं संरक्षण करत असतो, तिच्यामध्ये बहिणीप्रमाणे आपला जीव असतो, तिचं तिच्याकडून तुम्ही औक्षण करून घेऊ शकतात किंवा तुम्ही मांडलेल्या बहिणीकडून तुम्ही ओवाळून घेऊ शकतात. तर असा हा बहीण भावाच्या अमर प्रेमाचा जिव्हाळ्याचा दिवाळीतला सर्वोत्तम दिवस म्हणजे भाऊबीज असतो. तर या दिवशी बघा सगळ्यात पहिले भाऊबीज कशी साजरी केली जाते, तर शास्त्रशुद्ध पद्धतीने जसं मी तुम्हाला पाडव्याला सांगितलं तो दिवस नवरा बायकोचा असतो, तसं भाऊबीजेला बहिणीने भावाला उटणं लावून आंघोळ घालायची आहे. आंघोळ झाल्यानंतर पाटावर बसवायचं आहे, पाटाभोवती छान रांगोळी काढायची आहे किंवा तुम्ही काही आसन ठेवू शकता, बाजूला रांगोळी काढायची आहे. त्यानंतर पूजेच्या ताटामध्ये बघा मी परत सांगते, अष्टगंध, हळद कुंकू, अक्षता, फूल, सुपारी, नाणे, सोन्याची काहीतरी एक वस्तू, अंगठी म्हणू शकतात तुम्ही, आणि मिठाई, काहीतरी गोड पदार्थ. यासोबतच कणकेचे दिवे, जसं मी तुम्हाला सांगितलं या दिवाळीच्या सगळ्या दिवसांमध्ये कणकेच्या दिव्यांना खूप महत्त्व आहे. गव्हाच्या पिठाचा दिवा ज्याच्यामध्ये मीठ नाही, किंचितशी हळद टाकायची आहे आणि दोन मुटके. मी सोबत तुम्हाला स्क्रीनवर इमेज पण शेअर करते. आणि बहिणींनी पण ओवाळताना आसनावर उभं राहायचं आहे. तर कळालं, कणकेच्या दिव्यांनी या दिवशी आपल्याला भावाचं औक्षण करायचं आहे. तर सगळ्यात पहिले आपल्याला भावाच्या कपाळी आणि हां भावाला पण तुम्हाला ओवाळता ओवाळण्याच्या आधी तुम्हाला टोपी घालायला सांगायची आहे किंवा डोक्यावर रुमाल ठेवायचा आहे भावाने. आणि बहिणीने उभं राहताना आसनावर उभं राहायचं आहे. सगळ्यात पहिले कपाळाला अष्टगंध किंवा हळद कुंकू आणि अक्षता लावायचा आहे. अक्षताचा एकतरी दाणा, तांदळाचा एकतरी दाणा कपाळाला चिटकला पाहिजे. त्यानंतर बघा भावाला तुम्हाला जे सुपारी, एक रुपयाचं नाणं आणि सोनं हे भावाच्या कपाळाला स्पर्श करायचा आहे, ओवाळायचं आहे, परत ताटाला स्पर्श करायचा आहे, असं तुम्हाला तीनदा करायचं आहे. गोलाकार क्लॉकवाईज फिरून ताटाला स्पर्श करून परत गोलाकार फिरून परत ताटाला स्पर्श, असं तुम्हाला तीन वेळेस करायचं आहे. आणि त्यानंतर आपण जे कणकेचे दिवे ताटामध्ये ठेवलेले आहे आणि औक्षणाचा एक तुम्ही साधा दिवा पण घेऊ शकता, त्याच्याने आपल्याला भावाची आरती ओवाळायची आहे आणि यमदेवाला प्रार्थना करायची आहे. तर बघा असा हा बहीण भावाचा सण आहे. आणि बघा बहीण मोठी असेल तर भाऊ बहिणीचे पाय पडतो आणि भाऊ मोठा असेल तर बहीण भावाचे पडते. तर काहींकडे वेगळी सुद्धा प्रथा असते, आमच्याकडे जो मोठा आहे त्याचे पाय पडले जातात. तर अशा प्रकारे तुमच्याकडे जशी पद्धत असेल तसं सुद्धा तुम्ही करू शकतात. महत्त्वाचं म्हणजे मी तुम्हाला सांगितलं यमराजाच्या पाशातून मुक्ती मिळण्यासाठी आपण या दिवशी भाऊबीजेच्या दिवशी भावाची ओवाळणी करत असतो, ओवाळत असतो आणि भावाने सुद्धा आपल्या बहिणीला काहीतरी गिफ्ट द्यायचं असतं. तुम्ही ओवाळणीच्या ताटात कमीत कमी अकरा रुपये एकवीस रुपये टाकायचेच आहेत. भलेही तुम्ही काही भेटवस्तू द्या, पण ओवाळणीच्या ताटामध्ये नेहमी कधी पण लक्षात ठेवा, कोणी कधी ओवाळलं तर आपल्या यथाशक्तीने अकरा रुपये एकवीस रुपये आपल्याला ओवाळणीच्या ताटामध्ये टाकायचं आहे. आणि बघा, आपल्याला भाऊ नेहमीच भावाने दिलं पाहिजे असं नाही आहे, बहिणींचं पण काहीतरी कर्तव्य असतं. तर सगळ्यात महत्त्वाचं, औक्षण झाल्यानंतर प्रत्येक बहिणीने आपल्या भावाला नारळ आणि करगोटा, मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवते. नारळ असतं आपलं साधं आणि त्याला वरती करगोटा, सोललेलं वगैरे नाही, डायरेक्ट दुकानातून आणतो तसं नारळ घ्यायचं आहे. त्याला वरती काळा किंवा लाल करगोटा बांधून तो भावाला द्यायचा आहे. ठीक आहे. आणि बाकी गिफ्ट म्हणजे बघा, तुम्ही आपल्या भावाला स्वामींचा एक छोटासा फोटो पण देऊ शकतात. स्वामी नेहमी त्याचं रक्षण करतील, त्याला आयुष्यामध्ये प्रगतीसाठी नेहमी स्वा स्वामी जे आहे ते साथ देतील. तर अशा प्रकारे आपण हा भाऊबीज सण जो आहे तो साजरी करायचा आहे. आणि अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दिवशी कार्तिक शुद्ध द्वितीय असते, म्हणून आपण यमद्वितीया असं म्हणत असतो. हा दिवस भाऊबीज या नावाने प्रसिद्ध आहे, पण यमद्वितीया म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहे, कारण या दिवशी यम आपली बहीण यमुना हिच्या घरी जेवायला गेला होता, म्हणून या दिवसाला यमद्वितीया असं नाव मिळालं आहे. या दिवशी कोणत्याही पुरुषाने स्वतःच्या घरी पत्नीच्या हातचं अन्न खायचं नाही असं म्हटलं जातं. म्हणजे असं पारंपरिक कथा आहे त्यामध्ये दिलेलं आहे. मग प्रत्येक पुरुषाने त्या दिवशी फक्त बहिणीच्या घरीच जेवायचं असतं आणि बहिणीकडून औक्षण करून घ्यायचं असतं. बहिणीला काहीतरी भेटवस्तू, काहीतरी ओवाळणी तिला द्यायची असते. सख्खी बहीण नसेल तर मी तुम्हाला सांगितलंय, अन्य कुठल्या स्त्रीकडून, भगिनीकडून एखाद्या तुम्हाला ओवाळून घ्यायचं आहे. स्त्रियांना भाऊ नसेल तर त्यांनी मानलेल्या भावाला किंवा चंद्राला तुम्हाला ओवाळायचं आहे. तर असा हा भाऊबीजेचा सण अत्यंत महत्त्वाचा आहे आणि या दिवशी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे साजरी करायचा आहे. बघा, दिवाळीचे सगळ्या दिवसांचं काहीतरी महत्त्व असतं, म्हणून हे सण जे आहे साजरी केलेच गेले पाहिजे. वर्षातून हे चार पाचच दिवस असे येत असतात, तर त्यामुळे नक्की तुम्ही सांगितल्याप्रमाणे हा दिवस साजरी कराल अशी मी अपेक्षा करते. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.